नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं विविध कायदेविषयक माहिती, सरकारी योजना आणि शासन निर्णय यांची माहिती देणाऱ्या आपल्या Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांचा सध्या आपल्या पिकांचा पीक पाणी व्यवस्थित करण्याचा हंगामा सुरू असून सर्व शेतकऱ्यांमागे सध्या pik vima भरण्याची धावपळ होती. काही शेतकऱ्यांना आपला pik vima अजूनही भरण्यात आलेला नव्हता. त्या शेतकऱ्यांना आता महाराष्ट्र शासनाकडनं आनंदाची बातमी आली आहे. पीक विम्याची मुदत आता वाढवण्यात आलेली आहे. तो शासन निर्णय आता प्रसिद्ध झाला असून या शासन निर्णयाची माहिती आता आपण समजून. प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये शेतकऱ्यांना ऑनलाईन विमा अर्ज भरण्यास एकतीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाच्या कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास, मत्स्य विभाग यांनी आज पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी हा घेतलेला आहे. या शासन निर्णयानुसार केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप दोन हजार तेवीस ते रब्बी पंचवीस सव्वीस अंतर्गत अधिसूचित क्षेत्रातील पिकांच्या राज्यात राबविण्यात येत असलेल्या सव्वीस सात दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयाद्वारे मंजुरी देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत दोन हजार चोवीस करिता सहभागाची अंतिम मुदत ही पंधरा जुलै दोन हजार चोवीस अशी निश्चित करण्यात आली होती. तथापि शेतकऱ्यांना या योजनेत सहभागी होण्यासाठी येणाऱ्या अडचणी विचारात घेऊन योजनेत सहभागीसाठी पुरेसा कालावधी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने केंद्र शासनाने आता ही मुदतवाढ दिलेली असून आता नवीन मुदत ही एकतीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत असणार आहे. याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी आणि आपला एक रुपयामध्ये pik vima हा लवकरात लवकर म्हणजे आता एकतीस जुलैच्या आत हा pik vima सर्व शेतकऱ्यांनी भरून घ्यायचा आहे. आपल्याला काही अडचण आल्यास तर आपण सेतू सुविधा केंद्र किंवा आपल्या स्वतःच्या मोबाईलवरतीही हा pik vima भरू शकतात. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारी बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.